खरं बघितलं तुमच्या सगळ्यांचा मान आहे. मी आता दोन वर्ष बाजूला होते म्हणून म्हटलं अगोदर तुमचा सगळ्यांचा मान आहे. मी थोडीशी लांब होते त्यामुळे म्हटलं आपण सगळ्यांना सगळ्यांच्या नंतरच बोलूया म्हणून मी आपलं ठरवलं होतं, पण आता तुम्ही सगळेजण म्हणताय तर आजच्या या गुरुपौर्णिमेच्या सत्कार मूर्ती ज्या आहेत आपल्या गुरु योग गुरु सौ अर्चना मॅडम, आणि खरं तर त्यांना मान्यवरच म्हणणं हे जास्त संयुक्तिक ठरणार आहे त्याच्यासाठी. आणि आपण सगळ्या मैत्रिणींनी असं गुरुपौर्णिमा म्हणून आपण खरं म्हणजे गुरूंच्याबद्दल कृतज्ञता व्यक्त करण्याचा गुरुपौर्णिमेचा हा दिवस, आणि ती व्यक्त करण्यासाठी आपण सगळेजण इथं जमलेलो आहोत. आपल्या योगगुरू अर्चना मॅडम यांच्यासाठी कृतज्ञता आपल्याला व्यक्त करायची आहे आणि म्हणून आपण इथे आलेलो आहोत. आता कसं असतं की जीवनामध्ये एकतर ज्ञान, त्याच्यानंतर आहे की संस्कार आणि मार्गदर्शन, हे सगळेजण जे करतात ते सगळे आपले गुरु असतात आणि हे करणाऱ्या गुरूंचं स्थान अनमोल असं असतं. आता सगळ्यात पहिल्यांदा संस्कार करणारी आपली आई असते, त्यामुळे ती गुरु. शाळेत गेल्यानंतर ज्ञान देणारे शिक्षक असतात आणि ज्ञान घेतल्यानंतर जे आपण व्यवहारामध्ये जातो मग ते व्यावसायिक गुरु होतात. अध्यात्म आपण यांच्याकडून शिकतोच आहोत, भजन वगैरे तुम्ही करता, त्यामुळे आध्यात्मिक आध्यात्मिक गुरु पण त्या आहेत, योग गुरु आहेत. आपण तब्येतीच्या ह्याच्यासाठी आपण म्हणजे वेगवेगळे मार्ग आपल्याला जीवनामध्ये आल्यानंतर सुचतात आणि त्या त्या ठिकाणी गेल्यानंतर आपल्याला वेगवेगळे गुरु आपल्याला प्रत्येकाकडून आपण काही ना काही शिकतच असतो. सहज साध्या साध्या गोष्टी जरी बोलायला गेलो तरी पण आपल्याला त्यातून काहीतरी शिकायला मिळतं आणि म्हणून या प्रत्येक क्षेत्रामध्ये आपल्याला गुरु हे भेटत असतात. या म्हणजे मी तरी निवृत्त झाल्यापासून दोन वर्ष मी शोधत होते की आता काय करायचं, बोर झालेलं होतं. कालच माझी आणि फलफले मॅडम त्यांची म्हणजे त्या शेजारी येतात तिथं, त्यामुळं त्यांच्याशी माझा परिचय आहे पहिल्यापासूनच, म्हणजे त्या नोकरी करत होत्या तरीसुद्धा. आणि काल त्या मला भेटल्या आणि मग मी पण त्यांना सांगितलं माझं की बाई मी रिटायर होताना ना खूप माझ्या डोळ्यात असं ग्राउंडवरची सगळी मुलं बघून डोळ्यात पाणी यायचं की आता उद्यापासून आपण यांच्यासाठी नाही आहे, म्हणजे चालता बोलताना सारखं डोळ्यात पाणी येत होतं रिटायर होण्यापूर्वी. त्या म्हटल्या मला तर नुसतं रडायलाच येत होतं.
मग हे निवृत्त झाल्यापासून दोन वर्ष मी शोधत होते की काय करायचं काय करायचं. आणि त्यानंतर मला एक दिवस असं सहज फिरायला आलेलं असून माझ्या सुनबाई आल्या होत्या यांच्याकडे चौकशीला, आणि मग त्याच्यानंतर मी इथं जी जॉईन झाले ती मी इथलीच झाले. सुरुवातीला जरा मला वाटत होतं, मी योगाचा डिप्लोमा वगैरे केला आहे आणि ऐश्वर्या मॅडमकडे पण मी योगाला जात होते, त्यामुळे ते श्वासाचं नियंत्रण, ते असं ते टाळ्या वगैरे वाजवून मग मला असं वाटायचं की इथं भरभर भरभर योगा चालतो की आपल्यासाठी नाही आहे वाटतं. मी काल खरमल मॅडमना पण म्हटले. आणि मग नंतर मला असं वाटलं की नाही, हाच योगा आहे. आणि मग मी त्याच्यामध्ये खूप रमून गेले की मला आता हाच योगा आवडतो. मी सगळ्यांना मी सांगत असते की या योगाचं रहस्य, माझ्या प्रकृतीचं रहस्य हेच आहे. तर आजकाल काय झालेलं आहे की योग हाच ही आपली जीवनशैली झालेली आहे आणि ते एक जीवनशैली, ते आपल्या जीवनाचं तत्व झालेलं आहे आणि त्याचा प्रसार या सगळीकडे करतात. सकाळचे क्लासेस घेतात, दुपारचे घेतात. त्यांच्या एनर्जीला खरं म्हणजे सलाम आहे की इतकं सगळं करायचं, जीवनशैली आणि करतात, तर यांची बरोबरी काही करता येणार नाही. आणि असंच त्यांना ते सगळे ऊर्जा त्यांच्यामध्ये ती ती कायम टिकून राहू दे, हीच एक परमेश्वराजवळची प्रार्थना. आता योग म्हणजे काय, तर योगशास्त्र फक्त शरीरासाठी ते आपल्याला शि म्हणजे शरी शारीरिक प्रकृतीसाठी आपल्याला ते शिकवतातच, पण फक्त शारीरिक किंवा सुदृढ आरोग्य आहे एवढंच नाही आहे त्याच्यामध्ये, तर या योगामध्ये, या योगशास्त्रामध्ये मानसिक शांती आहे. या मानसिक शांती आपल्याला मिळते, आध्यात्मिक विकास त्याच्यामुळे होतो, विचारांची स्पष्टता आपल्याला योगामुळे मिळते. फक्त शारीरिक म्हणजे सुदृढता येते एवढंच नव्हे, तर हा सुद्धा विकास आपल्याकडून त्या करून घेत असतात, त्याची जाणीव आपल्याला असते. बघा तुम्ही, आपण ज्या दिवशी योगा करतो त्यावेळेला मानसिक शांती आपल्याला मिळते. त्याच्यानंतर म्हणजे व्यायामामुळे आपल्याला शरीर हलकं फुलकं वाटायला लागतं, विचारांची स्पष्ट, सगळ्यांमध्ये येतो आपण म्हणून विचारांची स्पष्टता येते आणि आध्यात्मिक विकाससुद्धा या योगाच्या माध्यमातून आपल्याला करून घेणाऱ्या या आपल्या अर्चना मॅडम आहेत. त्यामुळे की त्यांना हे योगाचं जे ज्ञान देतात त्यांच्या कायमस्वरूपी त्यांच्याकडून ते अशी सेवा, जनसेवाच आहे ही, त्या करतातच. स्त्री शक्ती म्हटलेली आहे, त्यांच्याकडे प्रचंड शक्ती आहे, ही शक्ती त्या आपल्याला देत आहेत. त्याचा आपण म्हणजे शिकवत असलेल्या त्यांच्या या साधनांचा आपण रोजच्या जीवनशैलीमध्ये त्याचा आपण उपयोग करून घ्यायला पाहिजे. आपल्या प्रेरणास्थान आहेत त्या, आणि त्यांच्याकडनं ही प्रेरणा घेऊन आपण आपल्या सकारात्मक बदल, विचारामध्ये सुद्धा बदल होतो, सकारात्मकता आपल्यामध्ये येते. आणि असं हे ज्ञान देणाऱ्या या योग गुरूंना मी खरोखरच असा मानाचा सलाम तुम्हाला करते.
माझा बोललेला शब्द नेहमी खरा होत आलेला आहे. मी त्यांना फार पूर्वीपासून म्हणत असते की तुमची उत्तुंग भरारी आहे, त्या भरारीप्रमाणे ते जाणार आहेत. एक दिवस त्या आमदार ह्या होणार.